नगरसेवकांना किती वेळा इथले लोक भरपूर वेळा गेले आणि भरपूर वेळा मदत मागितली, पण इथे जिंकल्यानंतर काय कधी पण ती व्यक्ती इथे यायला राजी नाही. मग मला म्हणायचं आहे, तुम्ही विकास नाही करत, मग तुम्हाला तिकीट देतं कोण?
आमचं कामं नाही केलं तर आम्हाला वोटिंग देऊन फायदाच काय? वोटिंग घेण्यापुरते बोलतात की आम्ही करू करू करू, नंतर कोण करतच नाही तर फायदा काय? आता आमची इथे नाल्यावर किती हालत होते.
सिर्फ वोट चाहिए रहता है तब ऐसा आते हैं, बाद में हम लोग ऐसा जाने का उनके.
अब क्या सोच रहे हैं आप?
किसी को भी नहीं देना है, कुछ फायदा नहीं,
मतलब अपना काम बनता भाड में जाई बघा, आता जर तुम्हाला खरंच कुणाला या मुतारीचा वापर करायचा असेल तर तुम्हाला ह्याच्यातून जायला लागतं.
जनता.
हे म्हणजे जसं की एका गेममध्ये ते जे पडाव असतात ना, तसे या गेममध्ये पडाव तुम्ही पार करायचे. मग पुढची स्टेप आहे टॉयलेटमध्ये, मग त्याच्या पुढची स्टेप आहे डायरेक्ट नाल्यात.
आता आपल्याला किती माणसं, किती वेळ मिटिंग झाली, किती काय झालं, काय करत नाही, काहीच नाही करत का बघून जाते, नारियल पण हे करून जाते, असे काही निघून जाते, काय करत नाही. त्याची हालत बघा पहिले.
ह्या वेळेला मी अपक्ष फॉर्म भरला. अपक्ष फॉर्म भरल्यानंतर तुम्ही भरून मागे घ्या म्हणून पण मला फोन आले, पण मी ठरवले की नाही, ह्या वेळेला कोणत्याही परिस्थितीत अपक्ष फॉर्म भरला असेल तरी सुद्धा आपला चेहरा, आपलं काम घेऊन लोकांसमोर जायचं आणि अपक्ष असून सुद्धा सीट निवडून आणायचा हा मी निर्धार केलेला आहे.
मग येतो ना, येणारच अक्षरशः, कारण का हेल्प काय तिला मारणार, किती बायका बोलतात की धरून तिला मारणार, तिला येऊ दे.
हॅलो, हाय, कसं काय? माझं नाव RJ Amol. Dindoshi विधानसभा वॉर्ड क्रमांक 37 मालाड ईस्टमध्ये आपण यावेळी आहोत. आमची सुरुवात इथून झालेली आहे. ट्रॅफिक बघताय तुम्ही, म्हणजे एक मोठी समस्या. मला स्वतःला इथे नवीन पाहुणा म्हणून मी आलो तेव्हा मला फेस करावं लागलं, पण इथले नागरिक जे आहेत ते रोज या प्रॉब्लेमला त्यांना सामोरं जावं लागतं आहे. काय वाटतंय त्या नागरिकांना, सगळं विचारणार आहोत. साईजपासून तर अगदी बिल्डिंगपर्यंत सगळा आढावा टेलिकास्ट विथ RJ Amol या शोमध्ये तुम्हाला मिळेल. सो वेळ न घालवता let's go.
हाँ, यही समस्या, ट्रैफिक का ही समस्या है.
आप जाते हो, आज तो छुट्टी है, संडे है.
हाँ, ये तो डेली का सर है ट्रैफिक यहाँ पे डेली का.
बघा, मागे वळून बघा, मागे वळून दाखवा जरा. इथे कसलीच व्यवस्था केलेली नाही आहे. इथले नागरिक त्रस्त आहेत. मी स्वतः प्रवास करून आलो तेव्हा मला जाणवलं. काय वाटतं, मराठी येतं तुला?
हो, मराठी आहे.
काय वाटतं तुला, या गोष्टी कोण कोण जबाबदार आहे?
इथे सर्व आमदार नगरसेवक जबाबदार आहे आणि कोणी लक्ष दिले नाही, नाही तर कोण पोलीस आहे ना, इलिगल रिक्षा चालतात आहे. पहिले कोण आमदार खासदाराचंच काम आहे की ते लक्ष द्यावं, पोलिसांनी ते उभं राहिलं पाहिजे ट्रॅफिकने.
पण यावेळी इथले नागरिक काय विचार करतात? महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहे.
आता इलेक्शन सर्वांचा आपला आपला स्वतःचा एक प्रश्न असतो, त्यामुळे जो येईल त्यांनी तेच की ट्रॅफिक कमी करावा, ते जे आहे थोडं.
की पुन्हा इथले नागरिक ज्यांनी आपल्याला हा जो विकास केलेला आहे त्यांनाच आपण निवडून देणार.
त्यांना ना आता बघू आता जे पण काय होईल त्यांच्या प्रत्येक.
सबको बताया था, जो हाथ जोड़ते आए थे ना, तभी भी अपन ने बोले थे, लेकिन कोई नहीं आया वो साल. हाँ हाँ बोल के.
तो अभी क्या सोच रहे हैं यहाँ के जो महिला वर्ग, काय विचार करते? इथली महिला स्थानिक काय विचार करते, कसा उमेदवार त्यांना हवाय?
चांगला उमेदवार, कामं करणारा पाहिजे आमचं.
हा.
आमचं कामं नाही केलं तर आम्हाला वोटिंग देऊन फायदाच काय? वोटिंग घेण्यापुरते बोलतात की आम्ही करू करू करू, नंतर कोण करतच नाही तर फायदा काय? आता आमची इथे नाल्यावर किती हालत होत आहे ते आम्हालाच माहिती आहे.
पावसामध्ये आमच्या घरात पाणी भरतं.
प्रत्यक्ष घरात पाणी भरतं तेव्हा पण कोण आम्हाला मदत द्यायला येत नाही. आतापर्यंत आम्हाला कोणतीच मदत भेटली नाही. शेवटी आम्ही आमचंच करतोय.
म्हणजे मच्छर आहे, नाल्याचं पाणी आहे, लहान मुलं इथे पडतात असं.
हो, भरपूर भरपूर त्रास आहे. हो, पडतात पण लहान मुलं.
हा,
पाण्याच्या वेळेला पाणी भरतं, कधी नालाच असतो. BMC वाले पण काय जरासं एक वोटिंगच्या वेळेला येतात, जरासा कचरा काढून जातात, झालं, पुन्हा त्याच्याकडे कोण दुर्लक्ष.
वर्षात एकदा फक्त कचरा काढला जातो, मे महिना आला की.
मग.
वर्षातून फक्त एकदा. हा.
लास्ट ईयर हम लोग ने नाले का कंप्लेंट किया था, फिर भी नाला साफ नहीं हुआ. बीएमसी में किया था, कॉल करके बोला था नाला साफ नहीं हुआ है, फिर भी, क्योंकि नाला साफ नहीं होता है फिर पूरा बारिश के पानी से फ्लो होता है. जिसके रूम नीचे है, देखो आधे लोग के है, ऊपर है, चल जाता है, पगड़ी में है, सब रूम नहीं बना सकते, तो आधे लोग के नीचे है, वो पूरा पानी फ्लो होके पूरा घर भर जाता है, पब्लिक का सामान कितना नुकसान होता है. ये नाला तो छोड़ दो, पूरे एरिया में लाइट नहीं है. ये सिर्फ दो शो के लिए लगाया हुआ है, देखो ये एक है और एक आगे है.
अच्छा, ये
हाँ, सिर्फ शो के लिए है वो, सिर्फ वो लाइट है, बाकी काम कुछ नहीं है उसका.
राइट.
मतलब ये लोग क्या कर रहे हैं, गवर्नमेंट से उठा रहे खुद फंड, अपना जेब भरते, साइड हो जाते.
हाँ हाँ
तो जब हम लोग को जब खुद से ही करना है, अपने ही हस्बैंड का कमाई पूरा लगाना है, तो हम लोग इनके ऐसा हाथ जोड़ के आने पे हम लोग इन लोग को वोट देने का कुछ फायदा नहीं, ब्लैंक दे देने का.
तो मतलब नहीं है, मतलब अपना काम बनता भाड में जाई.
जनता.
हेच वातावरण आहे ह्या ठिकाणी. मी आलो तेव्हापासून बघतोय वॉटर मीटर गटर या पलीकडेच जात नाहीये. अजून आपण तिकडेच अडकलोय. विकास कुठे आहे? विकास नाहीये, विकास शोधतोय आम्ही. मॅम, आम्ही आलो तिथे ट्रॅफिकची मोठी समस्या आहे, आतमध्ये कचरा आहे, रस्त्यावरती पाणी असतं, सांडपाणी. काय वाटतंय इथल्या महिलांना काय हवंय या?
आम्ही किती वेळा नगरसेवकांना किती वेळा इथल्या लोकांनी गेले, मी तर कधी गेली नाहीये. इथले लोक भरपूर वेळा गेले आणि भरपूर वेळा मदत मागितली, पण इथे जिंकल्यानंतर काय कधी पण ती व्यक्ती इथे यायला राजी नाहीये. मग मला म्हणायचं आहे, तुम्ही विकास नाही करत, मग तुम्हाला तिकीट देतं कोण? बरोबर ना? जे विकास करतं तुम्ही त्यांना तिकीट देत नाही आणि मग आम्ही कुणाकडे जायचं? आम्ही कुणाला सांगायचं हेल्प मागायचं? आमच्या इथे पाणी भरतं, आमच्या बायकांना किती त्रास आहे, सगळे कामाला जातात, सगळे काय घरात नाही. आजकालच्या ह्याच्यामध्ये कोण घरात राहत नाही, सगळे कामाला जातात, पाण्याची सोय नाहीये. पाऊस भरला की इथे घरात खायला माणसाला नसतं. कधी नगरसेवक इथे येऊन बघितलं नाही की इथे खायला आहे की माणसं माझी जगतायत. वोट घेताना प्रतिभा शिंदेचं नाव घेते, वोट घेताना तुम्ही लोक आमच्या इथे येता. हा, आम्ही लोक तुम्हाला विश्वासाने प्रत्येक वेळे देतो. मग तुमचं कर्तव्य नाही का माणसं जगलीत की माझी वोटर जिवंत आहेत की मेलीत बघायला?
तू
निवडून आल्यापासून कधी तिने आमच्याकडे तोंड दाखवलंच नाही, आम्ही तिला कधी बघितलीच नाही. आत्ता बघतोय, 8 दिवस झाले ती आम्हाला दिसते इकडून तिकडून फिरताना, पण जेव्हा ती जिंकून
हा हा आता राग येतो बघताना की आपण कुणाला मदत केली होती?
मग येतो ना, येणारच अक्षरशः, कारण का हेल्प काय केलीच
अहो किती बायका तर बोलतात की धरून तिला मारणार, किती बायका बोलतात की धरून तिला मारणार, तिला येऊ दे. आम्ही सांगणार की लोक इथे मारायला तुम्हाला उठलेली आहेत.
पण गेले 8 वर्ष तर महानगरपालिका इलेक्शन झालेले नाही.
हा.
2022 पर्यंत जे काही पद असेल, जिकडे जे माजी नगरसेवक होत्या, 4.5 वर्ष कोणी नव्हतं.
हम्म हम्म. सुचित्रा नाईकचं मला तुम्हाला बोलायचं, माझे नगरसेवकचं तुम्ही नाव काढलं तर सुचित्रा नाईक जे मॅम होत्या त्या कधी तुम्ही एनी टाइम 2 वाजता बोलवा, 3 वाजता बोलवा, ती बाई हर टायमाला ती बाई उपस्थित होती.
हां हां हां
आणि जेव्हा त्यांनी जागृत केलं BJP सरकार इथे आमच्या मालाडमध्ये तिने आणलेलं, आणि अशा बाईला तुम्ही तिकीट न देता तुम्ही कुणाला तिकीट देता?
हां ओके.
दुसऱ्या पार्टीतनं आलेल्या माणसांना तिकीट देता, विकत घेणाऱ्यांना? हा, तुम्ही तेव्हा विचार का नाही करत आमच्या लोकांचा? का नाही करत तुम्ही लोक? आणि ती बाई सुचित्रा नाईक मॅडमचं मी सांगते, त्या एवढ्या चांगल्या आहेत आणि BJP जागवणारी बाई तीच आहे. आणि त्या कुठच्या पण टायमाला मी त्यांना किती वेळा कॉल केला, नगरसेवकला नाही कॉल करता मी ह्यांना कॉल केला, तर ह्या
काय पण आता सध्या परिस्थिती काय, मग त्यांना तिकीट मिळालं की नाही मिळालं?
नाही मॅडमला तिकीट नाही मिळालं, त्या अपक्षमध्ये उभे आहेत आणि आम्ही सगळे सपोर्ट त्यांनाच करणार.
ओके.
बघा ना,
कोणत्या गोष्टीचा संताप जास्त आहे इकडे महिलांना? सगळ्यात जास्त संताप कोणत्या गोष्टीचा आहे?
मी सांगते तुम्हाला सगळ्यांना संताप काय, एक महिला असताना जर महिलांना तुम्ही सपोर्ट नाही करत आहे, इथे शौचालयाचा खूप प्रॉब्लेम आहे बायकांना, जे मेन आहे.
बापरे, एवढा तर मी बोलू.
आमच्या इथल्या मुलांचं लग्न होत नाही, सगळ्यांना काय पाहिजे, फ्लॅटमध्ये सुना फ्लॅटमध्ये जायला मागतात, मग इथला विकास व्हायला नको का? तुम्ही लोक तुमचे तुम्ही लोक बरोबर एवढंसं तिचं होतं इथे पार्लर, त्या पार्लरमधनं तू नगरसेविका झाली, नगरसेविका होऊन तू 4-4 5-5 फ्लॅट घेऊन बसली, आम्हाला कोण देणार?
नाही केलंय, आलेच नाहीये तोंड दाखवायला.
अडीअडचणीला जर उभी राहत नाहीये मग अशी नगरसेविका आम्हाला नकोच आहे. आमची तर इच्छा आहे तिने यावंच नाही आमच्या एरियामध्ये.
एवढं रात्रीच्या वेळी आहे ते
आणि आम्ही फुल हे करतो की ती यायलाच
आम्ही
किती काळोख असतो,
नाही.
सपोर्ट केला, आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की बीजेपीची जर प्रतिभा शिंदे इकडे आली तर तिला ह्या एरियात उभं करणार नाही, बिलकुल उभं करणार नाही.
लाईटी नाहीत, काय नाही.
कारण पावसात ना खूप आम्हाला आमच्या खूप समस्या आहेत ह्या एरियामध्ये. नाल्यात पाणी भरतं, ते पाणी रिटर्न फिरतं, पूर्ण घरातनं पूर्ण ह्याच्यातनं लादीतनं पाणी येतं.
ह्या गल्लीत जाऊन बघा पूर्ण तुम्ही कसं आहे ती पूर्ण चाळ ही कशी आहे ती बघा तुम्ही जाऊन फक्त.
चला दाखवाच मला, दाखवा.
पूर्ण तुटलेली
हा बघा,
चला चला चला
बिल्डिंग कधी पडेल माहिती नाही.
आम्हाला दाखवायचंच आहे.
चला.
येते नारळ फोडून गेली, वर्ष झाले, कुठे आली तू? नारळ फोडून काय दाखवते? आम्ही तुझ्या डोक्यावर आता नारळ फोडणार आहे म्हणा.
पूर्ण प्लॅस्टर वगैरे बघा कसं झालेलं आहे.
ओके. मग याचं काय यांनी आश्वासन दिले होते हे करून देणार?
कसं राहायचं आता काय काकी?
हे बघा, हे त्या दिवशी मुलगी घरात होती, हा, आणि ही ह्याला बसली होती,
हो.
पडदा साईडला
उपासनाला बसली होती, आणि ते बघा पूर्ण एक सेकंड उठली नसते, यांच्या दोघींच्या जीवाला धोका होता, तेव्हा पूर्ण प्लास्टर पडलं.
प्लॅस्टर पूर्ण पडलं होतं.
अरे बापरे.
हा, इथे म्हणजे तुम्ही लोक विकास होऊनच देत नाही.
हे बघा कसे भेजे गेले चेअरला.
बघा हालत बघा, आमच्या इथली हालत बघा.
ही विहीर आहे ना इथे तुमच्या इथे?
हो, ही विहीर आहे.
ह्याचा काय उपयोग होतो तुम्हाला?
नाही, काही नाही. पाणी एवढं घाण असतं, काय उपयोग करणार त्याचा? काहीही उपयोग नाही होत म्हणून ते बांधलं.
हे तर मला वाटतं हे एकदम
ओपन होता तर ते पण आहे ना बंद करवण्यासाठी किती इथे नगरसेवकांना त्यांनी किती रिक्वेस्ट केलं.
टाकलं, एक दोन माणसं इथं मेली, बाईनी उडी टाकली म्हणून ते बंद केलंय, नाही तर बंद नव्हतं केलं, असंच ओपन होतं.
अच्छा,
घाण पाला वगैरे सगळं पडून कुजून तो वास इथे घेवायचा पण नाही आम्हाला.
ते कधी त्यांना बघितलंय या एरियात?
एवढं का नाही होणार.
नाही ना?
नाही.
त्यांचं नाव माहिती आहे?
नाही.
ते बघा, रात्रीचे एवढे मच्छर चावतात.
कोण कोण येतं तुम्हाला भेटायला आता?
आता तर कोण आलंच नाही, कारण ते निवडून उभे आहेत त्या येतात कदमांची सून, त्यांची सून आलेली काल.
हा,
मग.
आम्ही नाही करत हो.
मग तुम्हाला काय पडलेलं की नाही यावेळी?
आम्हाला काय नाही पडले.
आमच्या इथे कोण येतच नाही काम करायला वगैरे, काय त्याच्यात.
हा ना, अच्छा, म्हणून तुम्हाला काय पडलेलं नाही, हा विषयच नाही करायचा तुम्हाला.
नाही. हा, विषय नाही करत आम्ही.
गेले 8 वर्ष महानगरपालिकेचे इलेक्शन नाही झालेत, ठीक आहे, त्याच्यावरती तुमच्या इकडची जनताचे काय विचार आहेत?
ह्यांच्यामध्येच एक टीम आहे.
हा,
ते आता बीजेपीच्या मनसेमध्ये झालंय, मनसेमध्ये शिवसेनामध्ये झालंय, शिवसेनामध्ये काँग्रेसमध्ये झालंय. काय करणार आपण?
आणि काय ओट कुणाला काय,
वोट कोणाला करायचा एवढं इथे इथे फिरतायत तर.
सगळे कन्फ्युज झाले आता वोट करायसाठी.
म्हणजे ज्याला आपण नेता मानतो तो दुसऱ्या पक्षात जातो, म्हणजे आपली निष्ठा तिकडे वाऱ्यावर, बरोबर?
आता इकडे दोन जण असं आहेत, मी नाव
बरोबर बोलले.
हा,
नाही घेणार, फक्त मी
तुमच्या डोक्यात
सपोर्ट,
माझा विचार सांगतो.
नाही भेटणार, आम्ही आमचा वोट करणार.
हा,
आम्ही आमचं वोट करणार, सपोर्ट कोणाला नाही करणार आम्ही.
बरोबर, म्हणजे तुम्ही
हा,
अरे नाव माहिती आहे, पण नाव कशाला सांगायचं?
नाव माहिती आहे मला, पण घ्यायचं नाही.
बरोबर, ज्याला कळायचं त्याला कळलं.
आता तुम्हाला पण माहित असेल इकडे कोण आहे ते.
काय काय करणार आता?
ते बोलतात इकडे आम्हाला वोट गिरत नाही म्हणून आम्ही काम नाही करत इकडे.
अच्छा, पडत नाही,
इकडचे वोट मला पडले नाही. हा, तिकडे गेलेले आम्ही,
आणि काम तर दिसण्यामध्ये येतं ना,
बरोबर,
ते काम कर.
काम दिसण्यामध्ये येतं ना.
हा
दिसायला पण काम नाही येणार आणि आम्ही वोट कोणाला दुसऱ्याला करत असणार तर मान्य आहे.
बरोबर,
आम्हाला कामच नाही दिसत तर आम्ही वोट कोणाला करू?
क्या बात आहे, हे मला आवडलं. बस, इथले जे युवक आहेत काय विचार करतात महानगरपालिकेबद्दल?
महानगरपालिकेबद्दल तर काय, आता काम चालू असतं, काम करायला पाहिजे. मोस्ट ऑफ तर होतच नाही.
हा,
तिथे पुढे एक आहे, तिथे होतच नाही. खूप वेळा सांगितलं, नाही झालं आहे अजून पण.
तुम्ही कॉलेजला जाता?
हां.
मी नाही जात.
कॉलेजला जाता? तू नाही जात का कॉलेजला? का नाही जात?
मी पोलीस भरती देतो. आता माझी ट्रेनिंग चालू असते.
ओके, क्या बात आहे, म्हणजे देशाची सेवा करतोय, पण आमचे जे नगरसेवक ते सेवाच करत नाही लोकांची. काय वाटतं तुला? मराठीत आहे ना?
हा, येते ना.
काय वाटतं, काय गोष्टी आहे? तू किती लहानपणापासून इकडे राहिलास?
हा, इथेच आहे. हा.
तू कधी मतदान केलंस?
हा.
केलं ना?
हा, 2 वर्ष.
पण तुला पश्चाताप होतो करून मतदान?
<laughs> नाही नाही.
होतो ना?
हा, होतो, पण आता काय.
म्हणजे काय आपण ज्या ज्या गोष्टीवरती मतदान केलं, हे का नाले जरा दाखवा.
हे बघा.
हे बघा, ही मुलं बिचारे यांना कट्टा नाहीये, इथे शेजारी बसलेले आहेत.
बसायला बाजूला.
तुम्हाला वासाचा त्रास नाही होत?
होतो, पण काय करणार आता, बोलून पण काम होत नाहीत.
मग मतदान तर तुम्ही केलं होतं.
नाही, मी तर नाही केलं अजूनपर्यंत. आता हां, यावेळी नाही, नेक्स्ट नाही.
आता यावेळी आहे. मग आता तुला कळलंय की काय असतं पॉलिटिक्स, है ना?
कळलंय.
तुला पहिलं वोटिंग असणार आहे.
हां.
तू विचार केलाय नीट, है ना?
नाही, काय विचार नाही केला.
विकासालाच ना फक्त.
हां.
मग आता काय वाटतं, काय गोष्टी ज्या आहेत या विभागात झाल्या पाहिजे होत्या?
ते खूप सारं हे गटर वगैरेचं काम झालं पाहिजे. पुढे एक रोडचं आहे, पुढे एक ते काम पण बाकी आहे.
हां,
खूप वेळा सांगितलं, नाही झालं अजूनपर्यंत.
मुलांसाठी काही आहे इकडे वाचनालय वगैरे?
मुलांसाठी ते कॅरम क्लब वगैरे आहे, नाही वाचनालय वगैरे काय नाही.
काही जण पहिल्यांदा मतदान करणार आहेत, काही जणांनी केलेलं आहेत, यांच्यापेक्षा 1-2 वर्षांनी मोठे असतील, त्यांनी केलंय, ते म्हणतात आम्हाला पश्चाताप झालेला आहे आणि इथल्या नागरिकांना सुद्धा होतोय. काय वाटतं, आणखीन लोकांना विचारू आपण.
है, सबसे बड़ा बीएमसी का इलेक्शन बजट है और आप देख रहे हो बजट कैसा यूज़ हो रहा है यहाँ पे।
हां, वाह वाह, क्या बोला है आपने.
तो ये बजट यूज़ हो रहा है।
हाँ
हमारे आईपीएस, पीसीएस, नगर सेवक, आमदार, बीजेपी, कांग्रेस, हम सब यही सब करने में चले आते हैं। जो हम आम नॉर्मल लोग हैं, हमारे से तुम्हारे से, हम लोग क्या करते हैं?
हाँ
हम लोग दिन भर काम पे आते, काम पे से आते हैं, अच्छा पानी चाहिए, अच्छा खाना चाहिए।
हाँ,
हम लोग भीख नहीं मांगते, हम लोग मेहनत से कमाते हैं।
राइट.
आप टैक्स ले रहे हो, आप सब ले रहे हो, आप अपना काम करो, हम लोग अपना काम कर रहे हैं। हाँ हाँ, आप अंदर आइए।
आपकी बस्ती में हम लोग जा रहे हैं, आप मुझे मिले, आप मुझे यहाँ पे कुछ ऐसी चीजें जो आज तक नहीं हुई है और जो आप मुझे दिखा सकते हो, टेलीकास्ट करना चाहते हैं हम ये चीज, हम जनता को दिखाना चाहते हैं.
हाँ, ओके, जरूर जरूर, आप आइए, देखिए।
चला या भाऊंसोबत जाऊया आणि बघूया की इथे परिस्थिती काय.
नवीन बाथरूम बनलेला आहे.
हां
आता बघा ह्याचा बेस कुठे आहे.
हां
आता पुढे फ्युचरमध्ये हे पडणार तर कोणाची जिम्मेदारी?
हां
हा बाथरूम उभा झाला आणि हा फक्त हा छोटासा पॅच तयार झाला नाही.
हां
आता बघा, तो बोलत होते हा पॅच बजेटमध्ये नाही, ह्याच्या बजेट खाली आलाय.
हां हां, ओके.
आता कसं तुम्ही मतलब पुढे तरी कोणी बालक आला, कोणी महिला पडला, त्याच्या पाया तुटला तर काय झालं, काय होत, कोण जबाबदार आहे?
पडला कोणी? हां हां, कोण जबाबदार राहणार? ही जी परिस्थिती आहे.
ही बघा तुम्ही, हे पिण्याचे पाणी आहे, त्याचे पाईप आहे.
अच्छा, पिण्यास.
इंदोरमध्ये झालं ना, काय झालं इंदोरमध्ये?
हां,
क्या पाईप सीवेज आणि पाईपचा कनेक्शन एकत्र होता आणि थोडासा लिकेज झाला, 15 जणे मेले ना.
ते मेले. हां,
आता बघा की तुम्ही इकडे बघा, हा पाईप आहे ना, व्हाईट कलरचा पाईप, तो पिण्याच्या पाणीचा पाईप आहे. बघा, हा पिण्याच्या पाणीचा पाईप आहे, घरी पाणी जातो.
तो पाईप आहे, तो पाईप लिकेज झाला तर ते घाण पाणी तुमच्या घरात आणि सगळे, म्हणजे मला शब्द नाही मिळत आहे. आणि या बाजूला पण जसं तुम्ही म्हणालात की ते म्हणतात की महानगरपालिका म्हणते बजेट इथपर्यंतच आहे. हां, एवढंच काम करायचं होतं आणि हे काम कुणाचं आहे?
हा, आता बघा तुम्ही, बजेट एवढेच काम आहे, एक फूटचं काम पण नाही.
नगरसेवक.
नगरसेवकचं काम आहे. और कौन जवाबदार लेगा? नगरसेवक नहीं लेगा तो हम और आप अपना पैसा डाल के तो नहीं लगाएंगे ना.
मला ह्याच्यातून जायला लागणार आहे. हे म्हणजे जसं की एका गेममध्ये ते जे पडाव असतात ना, तसे या गेममध्ये पडाव तुम्ही पार करायचे. मग पुढची स्टेप आहे टॉयलेटमध्ये, मग त्याच्या पुढची स्टेप आहे डायरेक्ट नाल्यात.
ही परिस्थिती आहे. दादा, तुम्ही बोललात, हिंमत केली त्याबद्दल thanks. पण आता तुम्ही विचार करा की मतदान जे आहे कुठलं चांगलं की पूर्वीचं जे होतं तेच चांगलं होतं?
जे बाकी के उम्मीदवार हैं उनको आना चाहिए, उनको ये प्रॉब्लम्स दिखानी चाहिए और लोगों के बीच में आना चाहिए. लोग क्या करते हैं, जो उम्मीदवार रहते हैं वो एरिया में एक दो लोग को पकड़ के चलते हैं, उससे काम नहीं चलता है. वो जो लोग को पकड़ रहे हैं वो अब फ्लैट में रह रहे हैं, उनका खाली वोटिंग आईडी यहाँ का, उन लोग रहते नहीं है. परेशानी यहाँ पे लोकल लोग झेलते हैं जो हम लोग रह रहे हैं. हम लोग it's not valued ना. आप अंदर आओ, अंदर से बात करो, सबसे मिलो.
Yes yes yes,
नाइक साहब है, उनको आके बोलो बात करने के लिए, वो मैडम खड़ी है, सब अच्छे से होगा. एक्नॉलेज करो, हम उनके साथ रहेंगे.
चलो क्या बात आहे. चला, यांनी सांगितलेलं आहे आणि आपण जरा जाऊया या बस्तीच्या बाहेर पण जरा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करूया. चलो, नमस्कार. काय काय चाललंय, काय झालं स्वयंपाक वगैरे झालं?
हा झाला झाला स्वयंपाक झाला. आता आमच्या टॉयलेटचं काहीतरी करा. मीडियामध्ये पाठवा की मीडियामध्ये पाठवा आम्हाला काय
टॉयलेट है, खंबे का लाइट है और ये सब कचरा देखो, ये सब पूरा भरा हुआ है और हम लोग ने सब अप्लाई कर चुका है, कोई हमको इसका फैसिलिटी कोई नहीं दे रहा है.
हां हां
नहीं देता है.
हां.
हाँ, और हम लोग ने हर जगह भटक भटक के ऐसा इस चीज़ के लिए तो मतलब बहुत कुछ सुनने को मिला.
ते क्या
जनता चाहती है कि ये चीज़ बन के और हम लोग को मिले. अगर नहीं, जब तक बिल्डिंग अगर बन रहा है तो हम लोग यूज करने को तो मिले, हम लोग जाएंगे कहाँ?
जाएंगे कहा, इतना आदमी कितना पब्लिक.
महानगरपालिकेचे इलेक्शन होणार, मराठी येतं तुम्हाला?
हा येते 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 येते, मराठी येते.
हां, महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहेत.
हा हा.
यावेळी हा परिसर कोणाच्या शोधात आहे?
बाहर निकलो, बोलो भाभी लोग को.
आता आपल्याला किती माणसं, किती वेळ मिटिंग झाली, किती काय जायचं, काय करत नाही, काहीच नाही करत का बघून जाते, नारियल पण हे करून जाते, असे काही निघून जाते, काय करत नाही.
हां हां
त्याची हालत बघा पहिले. तो पडायची नाही पण माणूस झाला तो असं घाण आता मध्ये मध्ये
एक बार आहे ना, तुम्ही ना वरती जाऊन ते दाखवा कसं झालंय ते.
हां हां
कधी असं झालंय ना, बिनभरोसा आहे आणि सगळे बारकी मुलं, लेडीज वगैरे सगळे एकच ही पर्याय आहे आम्हाला जायला आणि हालत खराब झाली आहे.
वापर हां हां
कोणी काय याच्याकडे लक्ष देण्या गेले ना, कोणच काय ना करायला गेलंय.
हां. मग आता काय महानगरपालिकेचे इलेक्शन होत आहेत, 8 वर्ष कोण नव्हतं, आता 4 वर्षानंतर इलेक्शन होत आहेत. कसा उमेदवार इथल्या परिसरांना पाहिजे?
आमच्या मनाचा उमेदवार भेटला आमच्यासाठी काम करण्यासाठी तर त्यालाच आम्ही देऊ, पण कोणी लक्षच द्यायला गेले इथे तर कोणाला द्यायचं? एक बार तुम्ही वरती जाऊन आहे ना बघा ते काय कंडिशन झाली.
हां,
हे बघा, दिवाळ वगैरे सगळे फाटलेत.
एकदा दाखवा ते बाहेरून, ती अवस्था आम्हाला कळतेच आहे.
ते व्हिडिओ व्हायरल करा ना, त्याला सांगा पेपरमध्ये छापा
इकडे बघा, या आम्ही आलोय म्हणूनच,
अरे ते
आम्ही आलोय म्हणून इतके लोक आलेले आहेत. मला वाटतं या लोकांना खूप बोलायचं आहे. आशुतोष, एक मिनिट इकडे ये. ह्या सगळ्यांना ताई काय सांगाल, महिलांना काय हवं इथे?
बाथरूम नीट चांगले बांधून द्या आम्हाला, बाकी काय आमचं, आम्हालाच किती त्रास होतोय जायला तिकडे.
हे लोक मतदान मागण्यासाठी तुमच्याकडे येतील, हां, मग काय बोलता तुम्ही त्यावेळी?
येतातच हो. काय करणार, वोट आहे तर द्यावंच लागतंच. मग काय बोलणार, आम्ही सर्व करून दमलो, सर्व हे पण देऊन झालो, सही बी सर्व पत्र लेटर बिटर सर्व लिहून झालं, पण काय होत नाही आहे ते.
सही केलं काहीतरी, मीटिंग झाली किती वेळा काय झालं.
जी जी, इकडे इकडे.
इथे दाखवा तुम्ही.
इकडे इकडे सर सगळे. हा,
5 वर्ष झाले, एक पण काम नाही झाला आणि ही दिवाल बाहेर निघाली आहे.
अरे हा,
बघा, इथे इथे दाखवा तुम्ही, इथे एकदा बघा, पूर्ण झाड बाहेर निघालेलं आहे.
हे दाखवा तुम्ही
कधी पण पडू शकतो आणि कोण पण मरू शकतो. हा यायचा जायचा रस्ता आहे.
काकी तुम्ही.
मी काय म्हणणार, आम्हाला टेन्शन आहे हे पूर्ण.
अरे तुमचं घर आहे का हे?
आता आमची पूर्ण तिकडनं आहे. आता इकडनं या बघा, इकडनं हे बघ, झाडं पण एवढी मोठी वाढली आहे.
बघा ही,
हे बघ, हे बघ, असं आहे.
अरे बापरे, बघा
बघा किती वर्षापासून याच्यात ना दाखवा सगळ्यांना.
लोकांच्या
व्हिडिओ व्हायरल करा ना, पुरा तोडून बांधायला सांगा आम्हाला. एवढं पब्लिक पुरा जाते पब्लिक
हे म्हणजे
ती वरी झाड दिसल्यात ना, ती वरी झाड आहे ते मोठे मोठे,
कुठून तोडून माणसं जाणार कुठे?
हा,
वरी झाड आहे ते.
पडण्याची भीती आहे तिथं.
हा, आणि मुळे आल्या त्या खाली.
कधी पण अचानक, आता किती वर्ष झालं आणि वास किती येतो, घाण, मच्छर किती होतात, त्याच्यामुळं इतका त्रास होतो.
होय मग
इथून सगळं बाहेर येतं तर सगळे घाण दिसते, उलट्या होत्यात आम्हाला.
तुमच्या घरी येतात हे लोक वोटिंग मागायला?
हा येते येते.
हा,
आता परवाच्या दिवस येऊन गेले.
मग यावेळी काय विचार केलाय? तुमच्या घरी येतात, तुमच्या घरी पाणी पितात?
बघू आता देतो का आम्हाला, बनवून दिला तर आम्ही देतो.
नाही पित पाणी वगैरे, ते कशाला पितील मोठे लोक.
नाही नाही, ते लोक पाणी नाही पिणार ना आपल्या घरातलं, त्यांना ॲक्वागार्ड मधलं पाणी पाहिजे किंवा बिसलेरी पाहिजे,
नाही पिणार, नाही पिणार, कसे पिणार? ऍक्वागार्ड पाहिजे, बिसलरी पाहिजे.
बरोबर आहे ते बी.
है ना?
अरे परवाच्या दिवस नाही काय
हो.
जिंकल्यावरती ते लोक सेट होतात ना.
हो, सेट होतात.
हा, पुन्हा नाही ते विचारे कोण पुन्हा पुन्हा येत
आमच्या गलीत आहे ना भाडोत्रीच, आमच्या तिकडे आहे ना, झाले ना, हेच बाथरूमचंच नाव घेऊन उभे राहिलेले आहे. आमची
वोट
आता येते
लोकांची बदला नाही.
मागताना सावकार आहेत
मीडियाला
हा,
आणि नंतर आपण ते हे त्यांचे ऐकून घ्यावं लागतं नोकर सारखं.
नोकर आहे, नोकर आहे. जे सावकार होतात आपण नोकर होतो.
बरोबर आहे, आपल्याला मागावं लागतं. आता ते
पाया पडायला आलं आता परवाच्या दिवस पाया पड, मेरे को फेर मत पडो, ऐसा ऐसा हे करो गंदा सांगितलं त्याला हे चांगला करा.
हा, पण आता तुम्ही ठरवलंय, यावेळी ठरवलंय, तुम्हाला कसा चेहरा पाहिजे?
घाण मच्छर होत माहितीये.
नवीनच चेहरा पाहिजे की जुना चालेल तुम्हाला?
चालेल, कुठला नवीन जुना कुठला बी येतो आम्हाला कसं चालेल, आम्हाला चालेल.
जो माणसाने माणसाच्या कामाला यावं तो चेहरा पाहिजे.
हा चेहरा पाहिजे बरोबर.
दुसऱ्या तो माणूस आहे ना, तर त्याने दुसऱ्या माणसाचा प्रॉब्लेम समजला पाहिजे.
मग इकडे कोण तुमचे प्रॉब्लेम समजतोय?
हा?
कोण
आता सध्या तर कोण नाही, किती वर्ष झाले बघा आता हे किती काम,
तुम्ही स्वतः पण बसणार इकडं, कोण नाही सोल्व करणार.
हा,
किती वेळा जरा पेपर तुम्ही सामनामध्ये टाका, सामनामध्ये टाकले तर कुठला पेपर मध्ये बी टाका.
किती मिटिंगा झाल्या, किती सह्या घेतल्या, अर्ज लिहिले,
हे जनताची किती हालत आहे ते सगळं.
किती वेळा ह्याच्या ऑफिसला त्याच्या ऑफिसला जाऊन आलो.
एक वेळा तर आम्ही बोलली पण की तुम्हारा माँ बहन होता तो तुम कैसे करते था, तुम्हारी माँ बहन ऐसी इसमें इसका हमारी जगह पे होती तो तुम लोग कैसे करते थे, बराबर ना? मग
खूप वाईट आहे ही भिंत आहे, ही भिंत कधी पडू शकते. राहतात लहान मुलं इथे खेळतात.
तिकडे तर बघा कसं आहे, तिकडे ते साईडला एवढी सांद आहे एवढी.
माणूस कधी जाणार ना ते फक्त बघतात ते लोक.
चलो चलो, आता बाहेर जाऊया आपण.
पुरा झाला. अरे बोलो.
हा.
तर ही परिस्थिती आहे या परिसराची. कोण वाली होते, कोण होते, फक्त मतदान मागण्यासाठी आले होते आणि मतदान घेऊन ते गेले.
मोदी को बोलो, जनता का क्या है, मोदी को बोलाओ, वीडियो वायरल करो, ये क्या सही में कैसा है.
त्यांची जबाबदारी होती.
हम लोग बूढ़ा औरत सुबह जाने को किधर जाएगा? घर में पानी का लफड़ा.
बघा, प्रचाराचं वारं सुटलंय आणि प्रत्येक जण प्रचारासाठी या ठिकाणी एक जण आहेत.
मेरा दिमाग लगाया और वहां से और यहाँ से लाइन करवा के दिया.
अच्छा,
पानी का आपको कुछ तकलीफ
मला वाटतं हे अपक्ष वॉर्ड क्रमांक 37 अपक्ष उमेदवार सो सुचित्रा सुरेश नाईक.
चाहिए ना.
मॅम मॅम नमस्कार.
अरे कितना आके गया, कितना कितना.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
माझं नाव RJ Amol आहे. मी या वस्तीत शिरलोय आणि तुम्ही मला दिसलात. आता प्रचारासाठी आज तुम्ही फिरताय,
ए जरा हे माझी बॅग घ्या.
इथल्या लोकांची समस्या आणि या परिसरातल्या लोकांची समस्या मी जाणून घेतली तर लोक अत्यंत नाराज आहेत.
हा,
आणि आज तुम्ही या परिसरामध्ये आज तुम्ही फिरताय, तुम्हालाही लोक प्रश्न विचारत असतील.
विचारतात ना. हे बघा ना, मला हे बघितल्यावर आश्चर्य वाटतंय, कारण मधल्या काळात मी नगरसेविका नव्हते आणि त्यामुळे मी इकडे काय येत नव्हते. हे सगळं माझ्या काळात मी केलं. ह्या लोकांना विचारा की त्यावेळेला वरचेवर साफ करणं सगळं म्हणजे सगळं व्यवस्थित असायचं.
हां
नहीं, पानी का सुविधा तो मैडम नहीं.
पाण्याचं तर एवढा प्रश्न होता इकडे ना की काय विचारू नको. मग मी काय विचार केला माहितीये, तिकडून खालून पाणी यायचं, म्हणजे खालून वरपर्यंत चढत नव्हतं.
हां हां
मी माझं डोकं लावलं, म्हटलं वरून लाईन जर खाली टाकली तर पाण्याची समस्या राहणार नाही.
हां हो.
आणि सेम झालं, वरून लाईन मी खाली टाकून घेतली. आता ह्या लोकांना कोणालाही पाण्याची समस्या नाही आहे. आहे का? नाही.
आज तुम्ही प्रचार करताय, मी ऐकून आहे की तुम्ही आधी वेगळ्या पक्षामध्ये होतात.
हो हो,
असं काय कारण आहे की तुम्हाला अपक्ष लढायला लागतंय?
हे बघा, मी भारतीय जनता पक्षात होते. मी गेली 40 वर्ष पक्षाची कार्यकर्ती आहे.
BJP मधलेच नाही तर इतर पक्षांमधले पण अनेक नाराज लोक आहेत. तुम्हाला वाटत नाही ज्यांनी कामं केलेत त्यांना तिकीट न देता ह्यांनी दुसऱ्यांना दिलेत?
आता स्पष्ट जर शब्दात सांगायचं झालं तर मला आता निवडणूक लढवण्यात मोठासा इंटरेस्ट नव्हता, पण मी काय विचार केला सांगू, मला डावललं गेलं. मला डावलल्यानंतर आत्ता ह्या वेळेला तरी त्या जी विद्यमान नगरसेविका होती तिचा एवढा निगेटिव्ह रिपोर्ट गेलेला आहे सगळीकडे. आता तुम्ही बघितलं, हे लोक बोलतात ते तुम्ही पण ऐकलं असेल.
हो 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 हो.
असं असून सुद्धा पक्षाने पुन्हा त्याच महिलेला तिकीट दिल्यामुळे मला खूप राग आलेला होता. आमच्यापैकी एखाद्या महिलेला कोणाला पण दिलं असतं ना, मी अगदी पूर्ण झोकून देऊन काम केलं असतं, कारण मला माहिती आहे की आपण आपल्या महिलांना किंवा आपल्या कार्यकर्त्याला पुढे आलं तरच तो पुढे जाणार आहे.
चालेल.
पण ते न होता हे पुन्हा पण हे असंच केलं. म्हणून ह्या वेळेला मी अपक्ष फॉर्म भरला. अपक्ष फॉर्म भरल्यानंतर तुम्ही भरून मागे घ्या म्हणून पण मला फोन आले. पण मी ठरवले की नाही, ह्या वेळेला कोणत्याही परिस्थितीत अपक्ष फॉर्म भरला असेल तरी सुद्धा आपला चेहरा, आपलं काम घेऊन लोकांसमोर जायचं आणि अपक्ष असून सुद्धा सीट निवडून आणायचा हा मी निर्धार केलेला आहे.
क्या बात, क्या बात आहे.
तुम्ही बघताय, तुम्ही मला वाटतं कदाचित फिरला म्हणतात तर मग तुम्हाला लक्षात आलं असेल.
नाही, मी तुमचं नाव ऐकलं होतं, मला माहिती नव्हतं की तुम्ही आता प्रचारासाठी निघाल. तुमचे कार्यकर्ते सुद्धा प्रचारासाठी आहेत.
नाही, आम्ही आपलं रँडमली असं फिरतोय, कारण कालच आम्हाला लोगो मिळालाय आणि त्याच्यानंतर बाकीची खूप मोठी प्रोसिजर असते, ते अजून सगळं आमच्याकडे नीट यंत्रणा बसलेली नाहीये. आतापर्यंत काय फक्त हात जोडत फिरायचं होतं, पक्षाचं बॅकिंग होतं, आता ते नाही. त्यामुळे सगळं आमच्या एकदम ह्याच्यावर पडलेलं आहे. त्यामुळे अजून आमचा जसा प्रचार सुरुवात व्हायला पाहिजे तसा झालेला नाही.
पण आता तुम्ही 40 वर्ष तुम्ही म्हणताय काम केलं, आज डावललं गेलंय, आज त्याच पक्षाच्या, ज्या पक्षासाठी काम केलं त्याच पक्षाच्या विरोधात काम करणार आहात.
नाही, पक्षाच्या विरोधात काय यायला लागलं त्याची मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितली ना. मी तुम्हाला सांगितलं की का मला पक्षाच्या विरोधात लढावं लागतंय, त्यामुळे साहजिकच आहे, करायलाच पाहिजे, त्याशिवाय कसं होणार. मी जर आता ह्याच्यात रणांगणात उतरले तर शस्त्र टाकून तर होत नाही ना, शस्त्र चालवायलाच लागेल.
हो, बरोबर. चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. मला वाटत आहेत त्या फिरतायत, त्यांच्याकडे आता पूर्वी त्यांच्याकडे लोगो होता, आज तो लोगो नाहीये.
धन्यवाद.
त्यांना या वयात तुम्हाला पुन्हा लढत द्यायची आहे आणि वेगळं चिन्ह आहे.
पण आता आलाय लोगो. हा, आता माझा लोगो आलेला आहे.
हो हो,
छत्री आहे, उन्हात पावसात कामाला येणारी छत्री आहे.
हा,
गे छत्र आपण कोणा आपल्यावरती धरलं, कोणाला तर कोणाच्या वरती धरलं तरी सुद्धा त्याला छत्र छाया मिळते.
तर त्याला
ते घेऊन मी फिरते. छत्र छाया देऊन मी ह्या विभागाचा विकास करणार आहे. SRA चे प्रश्न आहेत, बाकी तुम्हाला तुम्ही पाहिलं असेल.
हो तेच,
मी थोडासा तुमचा वेळ घेते, थोडासा वेळ घेते.
हो हो हो
बघा, नगरसेविका असताना मी फक्त माझा वॉर्ड असं कधी व्हिजन ठेवलंच नव्हतं, कारण माझं आयुष्य कुरारमध्ये गेलं.
हो हो हो
कुरारच्या समस्या आहेत त्याची मला चांगल्या प्रकारे जाणीव आहे, कारण हांडे घेऊन आम्ही पण फिरलोय, संडासला लाईन आम्ही पण लावली आहे, म्हणजे आम्हाला माहिती आहे की आमच्या समस्या काय आहेत ते आम्हाला माहिती आहे.
हो हो हो
त्यामुळे आमच्या समस्या सोडवल्या पाहिजे हे माझं व्हिजन राहणारच. हे तर व्हिजन एकदम छोटं आहे, पाणी म्हणा गटर म्हणा, हे छोटं व्हिजन आहे, त्याच्यात काहीच नाही. पण मी नगरसेविका असताना हा जो तुम्हाला फुटओव्हर ब्रिज दिसतो ना हायवेचा, जवळजवळ 25-26 माणसं तिथे मेलेली होती, कारण हायवे क्रॉस करून जायला लागायचं, कुठेही जायचं तर आम्हाला हायवे क्रॉस केल्याशिवाय पर्याय नव्हता.
हो, हम्म,
तर पूर्ण उपनगरातला नगरातला फुटओव्हर ब्रिज महिने मी तयार करून घेतलेला आहे.
हा,
म्हणजे आपल्याला लोकांच्या सगळ्या समस्यांची जाणीव असते. हे शांताराम तलावचं जे सुशोभीकरण, एक बाळा एक मिनिट, शांताराम तलावचं जे सुशोभीकरण, मला निवडून आल्यानंतर बरेच लोक आले होते, ताई आपण असं करायचं, अशा झोपड्या बांधायच्या, एक झोपडी तुमची, बाकीच्या झोपड्या आमच्या. म्हटलं तुमच्या बापाचं आहे का माझ्या बापाचं आहे? कुरार पोलीस स्टेशनला पण मी विरोध केला होता, कारण ते अनऑथराईज बांधलं जात होतं. आणि माझ्या पाठपुराव्यामुळे शेवटी त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी 860 मीटरचा भूखंड अलॉट केला, नाहीतर आमचं कुरार पोलीस स्टेशन कायम अनऑथराईज राहिलं असतं. प्रत्यक्ष पोलीस स्टेशनच अनऑथराईज असतं.
किती वेळ तुम्हाला मिळाला या ठिकाणच्या वस्तीला सेवक म्हणून तुम्ही किती?
5 वर्षाचाच कालावधी मिळाला.
5 वर्षात तुम्ही,
आणि दुसरा जर 5 वर्षाचा कालावधी मिळाला असताना तर मी खूप काही काम केलं असतं, काम पण केलं असतं. आणि त्याचबरोबर मी लगेच सांगितलं असतं की बाबा आता मला बस झालं, आता दुसऱ्या कोणाला तरी तिकीट द्या, त्यांचं आम्ही काम करू.
म्हणजे तुमचं हे मत आहे की 2017 गेली तेव्हा, पण आता फक्त लढ म्हणा,
हो, आता फक्त लढ म्हणा, नाही माघार घेण्याचा प्रश्नच नाही ना.
आता नाही माघार घ्यायचा. हो हो, चला, मला असं वाटतं की एक चांगले विचार आणि स्वच्छ प्रतिमा अशाच व्यक्तिमत्वाला या ठिकाणाहून निवडून द्या.
खूप पुढे गेलेले आहे, खूप खूप पुढे निघून गेले.
आणि टेलिकास्ट विथ RJ Amol हा शो कसा वाटतो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा MaxMaharashtra. जय हिंद, जय महाराष्ट्र.